लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त Manraj Pratishthan व R P I Republican rickshaw taxi motor union यांच्या संयुक्त विद्यमाने सांताक्रूज येथील कलिना येथे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन मनराज प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. मनराज प्रतिष्ठानचे हे चारशे पंधरावे मोफत आरोग्य शिबिर असून या शिबिरामध्ये Mumbai तील रिक्षाचालक, टॅक्सी चालक आणि कामगारांच्या श्रमदानासाठी हे शिबिर समर्पित करण्यात आले. आरोग्य शिबिरामध्ये एकूण एकशे शहाऐंशी नागरिकांनी सहभाग घेतला. यामध्ये पंचेचाळीस नागरिकांची थायरॉइड व शुगर तपासणी करण्यात आली. पस्तीस नागरिकांची अस्थमा तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर चव्वेचाळीस नागरिकांची मोफत नेत्र तपासणी व त्यांना मोफत चष्मे देखील यावेळी देण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी, डॉक्टर शिवानी यादव, विद्या यादव, सचिन दीक्षित, अभिजित शिंदे तसेच रिपब्लिकन टॅक्सी युनियनचे सहकारी या आरोग्य शिबिरामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.